Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. अर्थात आजची जी माहिती असणार आहे ती चंपाषष्ठी निमित्तच असणार आहे, कारण उद्या आहे चंपाषष्ठी. तर बघा, चंपाषष्ठी ही आज लागलेली आहे, पण तरीही उगवत्या तिथीनुसार उद्याच्याच दिवशी आपण चंपाषष्ठी साजरी करणार आहोत. म्हणजे काय, तर 7 डिसेंबर वार येत आहे शनिवार, या दिवशी आपण चंपाषष्ठी साजरी करणार आहोत. आता 2 तारखेला आपल्या घरामध्ये आपण घटस्थापना केलेली आहे किंवा काहींच्या घरात घटस्थापना झालेली नसेल तरीही त्यांनी काय सेवा करायची हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तर तशा पद्धतीने तुम्ही मल्हार सप्तशतीचं वाचन केलं असेल किंवा अखंड दिवा लावला असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. नक्कीच याचा जो सकारात्मक बदल आहे तो तुमच्या घरामध्ये 100% तुम्हाला दिसून येईल. आता उद्या चंपाषष्ठी असल्यामुळे आपल्याला काय करायचं काय नाही करायचं याविषयीचा एक व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण तळी कशी भरावी किंवा ज्यांच्या घरामध्ये पुरणाचे वगैरे दिवे लावले जात नाही त्यांनी नेमकं काय करावं यासंबंधीची सगळी माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐकत राहा. आता बघा, आपण जशी कुलदेवीची सेवा करतो, जसं की दुर्गा सप्तशती वाचणे किंवा मंगळवारचा उपवास करणे, आता हे बऱ्याच घरांमध्ये महिला करत असतात, पण आपल्याकडून कुलदेवाची सेवा फार फार जास्त प्रमाणात होतच नाही. अगदी म्हणजे जास्तीत जास्त लोकांच्या घरी जर आपण बघितलं तर कुलदेवीची सेवा छानपैकी होते, पण कुलदेवाची सेवा आपल्याकडनं होत नाही आणि तेच कुठेतरी आपल्याकडनं चूक होत असते. कारण बऱ्याचदा आपल्या घरामध्ये अशा समस्या असतात की मुलांना शैक्षणिक क्षेत्रात अडचणी येतात, वैवाहिक जीवनात अडचणी निर्माण होतात, संतानप्राप्ती होत नाही किंवा मग संतानप्राप्ती झाली तरीही त्यांना देखील काही विविध प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागतं. अशी जर अडचण निर्माण होत असेल तर नक्कीच आपण कुलदेवाची सेवा करायला विसरतोय आणि त्यामुळे आपण कुलदेवाची सेवाही करायलाच हवी. आता महिला मंगळवार वगैरे उपवास करतात, दुर्गा सप्तशती वाचतात, त्याच पद्धतीने जर घरातील कर्त्या पुरुषाने मल्हार सप्तशतीचं वाचन केलं, दररोज 2 अध्याय जरी वाचले आणि रविवारच्या दिवशी एक संपूर्ण पाठ केला तर निश्चितच अगदी 2 ते 3 महिन्यांच्या आत तुम्हाला घरामध्ये सकारात्मक बदल जाणवल्याशिवाय राहणार नाही. या व्यतिरिक्त पुरुषांना अगदीच वाचणं शक्य नसेल तर घरातील महिलेने ते वाचलं तरीही चालतं. अगदीच पुरुषानेच करायला हवं असं नाही, शक्य असेल तर आवर्जून करावं, नसेल शक्य तर महिलेने केलं तरीही चालेल. पण तुम्ही ही सेवा करून बघा. कुलदेवी आणि कुलदैवत दोघांची एकत्रित जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा दोघांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्यामुळे लवकरात लवकर मल्हार सप्तशती हा जो ग्रंथ आहे तो तुम्ही घरी घेऊन या आणि तशा पद्धतीने सेवा करायला सुरुवात करा. पण तो ग्रंथ जर तुमच्याकडे नसेल तर तो घेईपर्यंत शांत बसून राहण्यापेक्षा ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राची एक माळ जप जरी तुम्ही करायला सुरुवात केली तरीही त्याने तुम्हाला सकारात्मक बदल दिसून येईल. तर असो, आता उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून भंडारा टाकायचा आहे. भंडारा म्हणजे काय, तर आपली हळद.
आता हळद म्हटलं तर गुरुग्रहाचं प्रतीक आहे, त्यामुळे आपला गुरुग्रह तर मजबूत होतच असतो, पण भंडारा हा आवर्जून खंडेरावांना वाहिला जातो. तुम्ही जर जेजुरीला गेले असाल तर त्या ठिकाणी संपूर्ण हळद पडलेली असते, म्हणूनच जेजुरीला सोन्याची जेजुरी असं म्हटलं जातं. आता ही हळद आयुर्वेदानुसारही महत्त्वाची आहे, धार्मिकदृष्ट्या देखील तिचं महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला अंघोळीच्या पाण्यात हळद टाकायचीच आहे. या व्यतिरिक्त तुम्ही गंगाजल टाकू शकतात, गोमूत्र टाकू शकतात थोडंसं. अशा पद्धतीने जर आपण अंघोळीच्या पाण्यात काही गोष्टींचा आवर्जून समावेश केला तर त्याचा सकारात्मक बदल आपल्यावर दिसून येत असतो. त्यानंतर उद्याच्या दिवशी आवर्जून आपल्याला पूजेमध्ये पिवळ्या रंगाचा समावेश करायचा आहे. जसं की पिवळ्या रंगाचं वस्त्र आपण टाकू शकतो किंवा फुलांचा समावेश म्हटलं तर तुम्ही चाफ्याची फुलं निवडू शकतात. झेंडूची जरी घेतली तरीही चालेल, पण शक्यतो चाफ्याची फुलं तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. कारण असं म्हटलं जातं की चंपाषष्ठीला जेव्हा खंडोबा महाराजांनी मणी आणि मल्य दैत्याचा नाश केला होता तेव्हा सगळ्या देवदेवतांनी खंडोबा महाराजांवर चाफ्याच्या फुलांचा वर्षाव केला होता, म्हणून खरं तर याला चंपाषष्ठी असं नाव पडलं आहे. तर नक्कीच तुम्ही चाफ्याच्या फुलांचा वापर करू शकता. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी पुरणाचे दिवे बनवले जातात. आता तुमच्या घरामध्ये जर तशी प्रथा असेल तर तुम्हाला ठाऊक असेल पुरणाचे दिवे कसे बनवले जातात, पण नसेल आणि तुम्हाला नव्याने सुरुवात करायची असेल तर तुम्ही करू शकतात. पण बऱ्याचदा असं होतं की आमच्या घरामध्ये पहिल्यापासून केलेलं नाही, मग मी सुरुवात करू की नको करू. जर तुमच्या मनात अशी चलबिचल असेल तर तुम्ही साधे तेलाचे दिवे बनवले तरीही चालणार आहे. 5 पंत्या लावू शकतात किंवा कणकेचे दिवे 5 बनवले तरीही चालणार आहे. पण जर तुम्हाला पुरणाचे दिवे बनवायचे असतील तर काय करायचं, पुरण जसं आपण शिजवून घेतो तशाच पद्धतीने शिजवायचं. एका ताटात ते पसरून घ्यायचं आणि आपल्या बोटाने त्याला 5 असे होल करायचे आणि ते जे होल केलेले आहे त्यामध्ये एक एक फुलवात आपल्याला ठेवायची आहे आणि ही शुद्ध गाईच्या तुपाची असायला हवी. आणि अशा पद्धतीने आपल्याला ते त्या ज्या फुलवाती आपण ठेवलेल्या आहे त्या प्रज्वलित करायच्या. याला म्हणतात पुरणाच्या वाती. अशा पद्धतीने जर तुम्हाला करायचे असेल तर नक्कीच तुम्ही पुरणाचे दिवे बनवू शकतात. पण जर तुमच्याकडे तशी प्रथा नसेलच आणि तरीही तुम्हाला नव्याने जर ही प्रथा सुरू करायची असेल तर तुम्ही करू शकतात आणि नसेल करायची तर तुम्ही साधे 5 साध्या कणकेचे दिवे बनवले तरीही चालतील किंवा 5 पंत्या घेतल्या, 5 दिवे तुमच्याकडे जे कुठले असतील ते 5 दिवे लावले कमीत कमी तरीही चालणार आहे. आता काही भागांमध्ये 14 पुरणाचे दिवे बनवले जातात, काही ठिकाणी 5 बनवले जातात. जसं तुमच्या भागात असणार आहे तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता अशा पद्धतीने दिवे बनवून झाल्यानंतर या दिव्याने आपल्याला आपल्या सगळ्या देवांना ओवाळायचं आहे. आता आपण जेव्हा आरती करणार आहोत तेव्हा आरती करण्यासाठी आपल्याला हेच दिवे वापरायचे आहे. आता तुम्ही पुरणाचे दिवे बनवले असतील तर मग ह्या पुरणाचं नंतर काय करायचं हा प्रश्न निर्माण होतो. तर बघा, आता जे वातीच्या आजूबाजूचं पुरण आहे ते खाण्यासारखं असणार आहे, त्यामुळे नक्कीच ते प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकतात आणि ज्या वाती असणार आहे ते तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकतात. आता तुम्ही जर समजा कणकेचे दिवे बनवलेले असतील तर त्याचं काय करायचं, तर अशाच पद्धतीने देवांची आरती करण्यासाठी ह्या दिव्यांचा वापर करायचा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे जे दिवे आहे ते एखाद्या झाडाखाली तुम्ही ठेवून देऊ शकतात. या व्यतिरिक्त तळी भरणे. आता तळी भरणं म्हटलं तर सगळ्यात मोठा आपला जो कुळाचार आहे त्यातला सगळ्यात मोठा घटक मानला जातो. त्यामुळे असं कोणीच म्हणू शकत नाही की आमच्याकडे तळी भरली जात नाही. सगळ्या भागांमध्ये तळी ही भरलीच जाते. आता 90% लोकांचं कुलदैवत जे आहे ते जेजुरीचा खंडोबा आहे, पण काही ठिकाणी वेगळं कुलदैवत असू शकतं, तरीही तुमच्याकडे देखील तळी ही भरलीच जाते. त्यामुळे तळी भरायला दुसरं कुठलंही कारण असू शकत नाही. फक्त आता फरक असा असू शकतो की काहींचे देव हे गावाकडे असतात, त्यामुळे तिकडे तळी भरली जाणार आहे. मग आपल्याकडे जर टाक नसतील तर आपण तळी भरायची का, तर नाही. आता तुमच्याकडे जर टाक नाही म्हटल्यावर तुम्ही तळी भरू शकत नाही. ऑलरेडी तुमच्या घरी जिथे कुठे तुमचं गाव आहे तिकडे तळी भरली जाणारच आहे. पण खंडोबाच्या नावाने तुम्ही खंडेरावाच्या मंदिरात एखादा नारळ नक्कीच फोडू शकतात, अर्पण करू शकतात. तुमच्या घरातही तुम्ही एखादा नारळ फोडलं तर हरकत नाही. नारळ फोडायचं आणि तो प्रसाद म्हणून घरातल्यांनी खायचा. अशा पद्धतीने देखील आपण आपला कुळाचार नक्कीच पाळू शकतो. आता तळी कशी भरावी तर बघा, एक तांब्याचं ताम्हण घ्यायचं, त्यामध्ये तांदळाने अष्टदल काढायचं आणि त्यामध्ये थोडासा भंडारा म्हणजेच हळद भरायची. नंतर मध्यभागी एक तांब्या ठेवून त्यामध्ये पैसा, सुपारी, त्यानंतर त्यावर नागवेलीची 5 पानं ठेवायची आणि त्यावर नारळ ठेवायचा. आता या ठिकाणी काही जण नारळ ठेवतात तर काही जण खोबऱ्याची वाटी देखील ठेवतात. जसं तुमच्या भागात करत असेल तसं तुम्ही नक्कीच करू शकतात. आणि अशा पद्धतीने 5 पुरुष किंवा 5 मुलं त्या ताटाला हात लावून तळी भरतात. आता ते ताट जे आहे ते उचलायचं आणि 3 वेळा कपाळाला टेकवायचं आणि येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट म्हाळसाकांत कडे पठार की जय असा जय जयकार करायचा. अशी अगदी साध्या पद्धतीने तळी भरली जाते. त्यानंतर ते जे आपण नारळ ठेवलं आहे ते फोडून आपण तो प्रसाद म्हणून खाऊ शकतो किंवा ते जी खोबऱ्याची वाटी तुम्ही ठेवलेली आहे त्याचाही प्रसाद तुम्ही खाऊ शकतात. आता प्रसाद खाण्यापूर्वी त्याचे खोबऱ्याचे 5 तुकडे करायचे आणि जेजुरीच्या दिशेने 5 पावलं चालत जायची आणि जेजुरीच्या दिशेने ते 5 खोबऱ्याचे तुकडे जे आहे ते उधळायचे आहे. जणू काही आपण ते जेजुरीला अर्पण केलेले आहे असा त्याचा अर्थ होतो. अगदी अशा साध्या पद्धतीने जरी आपण तळी भरली तरीही आपल्या कुलदेवाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्यानंतर खंडोबाला आपण वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी याचा नैवेद्य दाखवत असतो. आता काही ठिकाणी पूर्णावरणाचा नैवेद्य केला जातो, पण विशेषतः बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत याला महत्त्व आहे. वांग्याच्या भरतामध्ये आपण कांदापात, कांदा, लसूण याचा समावेश आवर्जून करावा. या व्यतिरिक्त दही भाताचा देखील नैवेद्य दाखवला जातो आणि एखादी लिंबाची फोड आपण नैवेद्यामध्ये नक्कीच ठेवू शकतो. अशा पद्धतीने हा परिपूर्ण नैवेद्य आपले कुलदैवत जे आहे ते स्वीकारत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देखील देत असतात. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने आपल्याला आपला कुळाचार उद्याच्या दिवशी करायचा आहे. त्यानंतर कुत्रा म्हटलं तर खंडेरावाचं वाहन मानलं जातं, त्यामुळे आपल्याला उद्या कुत्राला देखील भंडारा अर्पण करायचा आहे. नैवेद्य देखील कुत्र्याच्या नावाने काढून कुत्राला खायला द्यायचा आहे. अशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टींचा जरी आपण समावेश केला आणि त्या गोष्टींचं पालन करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच आपल्याला आपल्या कुलदेवाचा, कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर स्वामी भक्त हो, या गोष्टींचं पालन आवर्जून करा. पुरणाचे जर दिवे तुम्हाला लावणं शक्य नसेल तर कमीत कमी 5 दिवे तुम्ही कणकेचे लावू शकतात मगाशी सांगितल्याप्रमाणे, किंवा साधे दिवे तुमच्या घरामध्ये जे कुठले असतील ते तुम्ही लावू शकतात. तर नक्कीच अशा पद्धतीने जर तुम्ही ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या केल्या तर तुमच्या कुटुंबावर कुलदेवाचा आशीर्वाद सदैव राहील. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.